नमस्कार मित्रांनो, आजचा Bigg Boss Marathi 6चा एपिसोड संपल्यानंतर उद्याच्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमो पाहून घरामध्ये आता युद्ध पेटलेलं पाहायला मिळतंय. या प्रोमोमध्ये विशाल आणि प्रभू यांच्यामध्ये जोरदार वाद पाहायला मिळतोय. प्रभूने विशालची बोलतीच बंद करून टाकलेली आहे. विशाल प्रोमोमध्ये बोलताना दिसतोय की तू माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाहीयेस आणि हे ऐकल्यानंतर प्रभू विशालला बोलतोय, तुम्हाला स्वतःवर घमेंडी आलेली आहे, तुमची बॉडी इतकी असून पण त्याचा काही उपयोग नाही. हे ऐकल्यानंतर पुढे विशालचा पारा चढतोय आणि तो बोलतोय की तू नॉमिनेट आहेस, मी तुला फुटेज देत नाही, जा इकडून. त्यानंतर प्रभू इथे थांबत नाही, तो बोलताना दिसतोय की मी डॉन आहे, मी कोणाचं ऐकत नाही, बाहेर जायचं झालं तर दुसऱ्याची वाट लावूनच मी बाहेर जाणार. तर मित्रांनो, आता हा वाद फक्त भांडण नाहीये, थेट ओपन वॉर पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा वाद फक्त शब्दांचा नाहीये, हा वाद आहे इगो, फुटेज, पॉवर आणि गेम्सचा. आता खरा प्रश्न इथे हा आहे की विशाल खरंच प्रभूला फुटेज देत नाहीये की प्रभूचा डॉन अवतार घरासाठी धोकादायक ठरणार आणि या भांडणानंतर कोणाची इमेज कोसळणार व हे भांडण कशामुळे नक्की झालेलं आहे हे पुढील एपिसोडमध्ये आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. तर मित्रांनो, या भांडणात तुमच्या मते कोण बरोबर आणि कोण चूक आहे मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.